नमस्कार मंडळी, मी ज्योती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. आज अतिशय वेगळ्या पद्धतीने गाजरच्या हलव्याची रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. हा गाजरचा हलवा बनवण्यासाठी मी फक्त 2 चमचे तुपाचा आणि 2 चमचे दुधावरच्या साईचा वापर केलेला आहे आणि खूप मस्त रसरशीत असा आपला गाजरचा हलवा तयार होणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो गाजरं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. त्यानंतर आता या गाजरची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. हिवाळ्यामध्ये आपण खूप वेळा गाजरचा हलवा बनवतो, पण प्रत्येक वेळेस गाजर खिसून आणि दुधात शिजवायला खूप जास्त वेळ लागतो, त्यामुळे अगदी झटपट तयार होणारी रेसिपी आहे. एकदा नक्की ट्राय करा. आता सर्व गाजरची मी साल काढून घेतलेली आहे. आता ही गाजरं आपल्याला वाफवून घ्यायची आहे. त्यासाठी आता कढईमध्ये मी पाणी गरम व्हायला ठेवते. पाणी थोडंसं गरम होऊ द्यायचं. त्यानंतर त्यावरती आपल्याला चाळणी ठेवायची आहे आणि ही गाजरं आपल्याला वाफवून घ्यायची आहेत. आता सर्व गाजरं मी या चाळणीमध्ये ठेवते. आता गाजरं जर थोड्या मोठ्या साईजची असतील तर तुम्ही अगदी मधोमध कट करून ठेवली तरीसुद्धा चालेल. त्यानंतर आता यावरती झाकण ठेवायचं आणि अगदी 8 ते 10 मिनिट आपल्याला ही गाजरं वाफवून घ्यायची आहेत. अगदी 8 ते 10 मिनिटातच तुम्ही पाहू शकता मस्त अशी गाजरं शिजलेली आहेत. चाकूने चेक करायचं, अगदी सहज यामध्ये चाकू जायला लागला म्हणजे आपली गाजरं व्यवस्थित शिजलेली आहेत. आता ही गाजरं आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. म्हणजे ही गाजरं आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायची आहेत. आता हिवाळा असल्यामुळे गाजरं थंड व्हायला खूप जास्त वेळ लागत नाही. अगदी 5 ते 6 मिनिटातच मस्त अशी आपली गाजरं थंड झालेली आहेत. आता या गाजरचा आपल्याला खीस बनवून घ्यायचा आहे. आता एका जाड्याच खिसणीने मी हे सर्व गाजरं खिसून घेते. आता ही गाजरं आपण वाफवून घेतलेली आहेत, त्यामुळे हा गाजरचा खीस बनवायला अजिबात जास्त वेळ लागत नाही. अगदी सहज ही गाजरं खिसल्या जातात. तुम्ही पाहू शकता अगदी पटकन मी ही गाजर खिसलेला आहे. आता अशाच पद्धतीने मी सर्व गाजरचा खीस बनवून घेते. आता हे गाजरं खिसण्याऐवजी जर तुम्ही याचे छोटे छोटे तुकडे करून वाफवले आणि मॅशरने मॅश करून घेतले तरीसुद्धा चालते, तरीसुद्धा हा गाजरचा हलवा खूप छान होतो. पण मी अशा एका जाड खिसणीने सर्व गाजरं खिसून घेते. आता सर्व गाजरचा मी खीस तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर आता एका कढईमध्ये आपल्याला 2 चमचे साजूक तूप घालायचं आहे. तूप थोडंसं गरम होऊ द्यायचं. त्यानंतर यामध्ये आपल्याला गाजरचा खीस घालायचा आहे. आता ही गाजरं आपण शिजवून म्हणजे वाफवून घेतलेली आहे, त्यामुळे आपल्याला खूप जास्त वेळ या तुपामध्ये हे परतवायची अजिबात गरज नाही. अगदी 1 ते 2 मिनिट या तुपामध्ये आपल्याला हा गाजरचा खीस परतून घ्यायचा आहे. अगदी 2 मिनिट मी हा गाजरचा खीस परतून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये मी साय घालते. 2 चम्मच दुधावरची साय घातलेली आहे. ताज्या दुधावरची साय घालायची.
आणि परत एकदा हे पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे ही साय पूर्ण या किसामध्ये मिक्स करून घ्यायची. त्यानंतर यामध्ये मी एक मोठी वाटी साखर घातलेली आहे आणि हिरवी विलायची खलबत्त्यात कुटून ते घालायची. आता इथे साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता ही साखर आपल्याला या हलव्यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. आता ही साखर विरघळल्यानंतर हा हलवा थोडा पातळ होतो, पण काही हरकत नाही, आपल्याला 2 मिनिट हा परतून घ्यायचा आहे आणि अगदी 2 मिनिट आपल्याला मंद गॅसवरती हा हलवा शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे थोडासा घट्टसर होतो. तुम्ही पाहू शकता अगदी 2 मिनिटातच मस्त घट्टसर असा आपला हलवा तयार झालेला आहे आणि रंगही खूप छान आलेला आहे. मंडळी, तुम्ही माझ्या या पद्धतीने हा गाजरचा हलवा एकदा नक्की बनवून बघा, चवीला अप्रतिम होतो आणि खूप मस्त रसरशीत असा आपला अगदी झटपट तयार होणारा गाजरचा हलवा तयार झालेला आहे. नेहमी नेहमी गाजर खिसून दुधामध्ये शिजवून गाजरचा हलवा बनवायला थोडं अवघड जातं, त्यामुळे अगदी झटपट तयार होणारी रेसिपी आहे आणि दुधाचा अजिबात वापर न करता फक्त 2 चमचे तुपामध्ये आणि 2 चमचे साईचा वापर करून खूप मस्त रसरशीत असा आपला गाजरचा हलवा बनवून तयार आहे. तर मंडळी, आजची माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि लाईक केल्यानंतर हाईप करायला अजिबात विसरू नका. तसेच जर तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन प्रेस करा, कारण अशाच नवनवीन रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.